मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका अनोळखी रस्त्याची, जी माझ्या एका व्ह्युअर अतुलने पाठवली आहे. अतुलने सांगितले की ही घटना काही वर्षापूर्वीची आहे. सध्या ते मुंबईत राहतात, पण त्यांचा मूळ संबंध साताऱ्याशी आहे. सातारापासून साधारण अठ्याहत्तर किलोमीटर पुढे एक गाव लागतं. हे गाव त्याच्या गूढ आणि रहस्यमय घटनांसाठी प्रसिद्ध आहे. अतुल सांगतात की हे गाव त्यांच्या आजोबांचं गाव आहे. लहानपणापासूनच त्यांना दरवर्षी एक किंवा दोन वेळा आजोबांना भेट द्यायची सवय होती. कधीही आठवण आली की ते आजोबांच्या गावी जात असत. त्याच गावात त्यांचं एक घर होतं. मात्र याचसोबत काही किलोमीटर दूर शहरातही त्यांच्या आजोबाचं आणखी एक घर होतं. त्यांच्या कुटुंबातील काही लोक गावातील घरात राहायचे, तर काही जण शहरातील घरातही वास्तव्यास होते. दरवर्षीप्रमाणे त्या वर्षीही अतुल त्यांच्या आजोबांना व गावाला भेट देण्यासाठी गेले होते. ते सांगतात, जेव्हा ते आपल्या आजोबांच्या गावाला जायचे तेव्हा कधीकधी ते शहरातील घरालाही भेट द्यायचे. ते कधी गावातील घरात राहायचे तर कधी शहरातील घरात जायचे. मात्र त्यांचे शहरातील घर गावापासून फारसे लांब नव्हते. मुख्य रस्त्याने प्रवास केल्यास ते साधारणतः अकरा ते बारा किलोमीटर अंतरावर होतं. परंतु एखाद्याने कच्च्या रस्त्याने शॉर्टकटने प्रवास केला तर हे अंतर फक्त सहा ते सात किलोमीटर राहायचे. अशीच एक संध्याकाळ होती. साधारणतः सात ते आठ वाजताच्या सुमारास जेव्हा अतुल त्यांच्या आजोबांच्या गावातील घरात होते तेव्हा अचानक त्यांच्या मनात विचार आला की आपण बरेच दिवस इकडे पळून आहोत, किमान आज रात्री शहरातील घरात जाऊन तिकडे जेवण करावे व झोपावे. हीच कल्पना मनात ठेवून त्यांनी आपली बाईक काढली आणि कच्च्या रस्त्याने म्हणजेच शॉर्टकटने शहराच्या दिशेने निघाले. आता हा कच्चा रस्ता पूर्ण मातीचा नव्हता, तर त्याचे दगडीकरण करण्यात आले होते. गावांमध्ये असे अनेक ठिकाणी आढळते जिथे चांगल्या रस्त्यांऐवजी असे दगडी मार्ग तयार करून ते वापरण्यात येतात आणि काही दिवसाने त्यावर डांबरीकरण करण्यात येतं. हा रस्ता खूपच अरुंद होता आणि त्याच्या दोन्ही बाजूंना बांबूची घनदाट झाडे आणि दाट झुडपे पसरलेली होती.
गावाच्या भागात सहसा लोक संध्याकाळनंतर घरातच राहतात, त्यामुळे बाहेरील वातावरण अधिकच सुनसान आणि गुळतेने व्यापलेले वाटू लागते. आपले कामं संपवल्यावर लोक आपापली दुकानं, धंदा बंद करून लवकर घरी निघून जातात. रात्रीच्या वेळी बाहेर फिरायला जाणे त्यांना फारसे पसंत नसते. त्यावेळी साधारणतः सात ते आठ वाजताच्या सुमारास संपूर्ण वातावरण अंधारमय झालं होतं. जेव्हा अतुल कच्च्या रस्त्यावरून प्रवास करत होता तेव्हा पूर्ण रस्ता सुनसान आणि निर्जन होता. दूरदूरपर्यंत कोणीही दिसत नव्हतं. परंतु हे त्यांच्यासाठी काही नवीन किंवा असामान्य नव्हतं. म्हणूनच त्याने याकडे विशेष लक्ष दिलं नाही आणि हळूहळू आपल्या बाईकवर शहराच्या दिशेने पुढे जाऊ लागला. आता असे काही झाले की काही अंतर पुढे गेल्यावर त्या कच्च्या रस्त्यावर एक पूल आला. तो एक लहानसा पूल होता, जो साधारणतः एखाद्या छोट्या नदीवर, ओढ्यावर किंवा पाण्याच्या प्रवाहावर बांधलेला असतो, तसाच तो पूल होता. जेव्हा अतुल त्या पुलाजवळ पोहोचला तेव्हा तिथे दूरदूरपर्यंत कुठेही स्ट्रीट लाईट नव्हती. बहुतेक पुलाच्या दोन्ही बाजूला कठडे नव्हते, त्यामुळे त्यावरून जरा सांभाळूनच जावे लागत असे. फक्त उजेडाला त्यांच्या मोटारसायकलची हेडलाईटच होती, जी त्या अंधारामध्ये पाहण्यास मदत करत होती. जेव्हा अतुल पुलाजवळ पोहोचला तेव्हा त्याने पुलाच्या दुसऱ्या बाजूला दोन महिलांना उभे असलेले पाहिले. हो, त्या महिलाच होत्या. त्या दोघींनी साड्या परिधान केल्या होत्या. आतापर्यंत सगळं काही सामान्यच वाटत होतं. तो जेव्हा त्या महिलांच्या अगदी जवळ आला होता तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्या दोघींमध्ये एकीने पांढऱ्या रंगाची साडी तर दुसरीने लाल रंगाची साडी नेसली होती. आणि अचानक लाल साडी नेसलेल्या त्या स्त्रीने हात दाखवून थांबण्याचा इशारा केला. अतुलला वाटलं की कदाचित त्यांना काही मदतीची गरज असेल किंवा त्या लिफ्ट मागत असतील. हे विचार करून त्याने त्या स्त्रियाच्या जवळ जाऊन आपली बाईक थांबवली. अतुलने जसे बाईक थांबवली, लाल साडी नेसलेली ती स्त्री त्याच्या जवळ आली. तिच्या चेहऱ्यावर भीती होती आणि ती रडत रडत बोलू लागली. ती म्हणाली, आम्ही इथे अडकलो आहोत, तुम्ही आम्हाला थोडं पुढे सोडाल का? मी या भागातील नाही. तिच्या बोलीभाषेवरून ती एखाद्या गावातील स्त्री वाटत होती. अतुलने आश्चर्याने विचारले, तुम्ही इथे कसे अडकलात? काय झालं? त्यावर त्या स्त्रीनं सांगितलं, आम्ही इथून जात होतो, पण काही चोर आणि लुटारू यांनी आम्हाला पकडलं. त्यांनी माझ्या मुलाला मारून या पुलाखालील नदीत फेकून दिलं.
काय? हे काय बोलत आहात तुम्ही? अतुल म्हणाला. हो, पटकन आम्हाला इथून घेऊन चला, इथे धोका आहे. ती बाई रडत रडत सांगू लागली. हे ऐकून अतुलला त्या स्त्रीबद्दल दया आली आणि त्या ठिकाणाबद्दल भीतीही वाटली. त्याने म्हटले, ठीक आहे ठीक आहे, पटकन बसा तुम्ही माझ्या बाईकवर, मी तुम्हाला पुढच्या मुख्य रस्त्यापर्यंत सोडतो. हे ऐकताच ती स्त्री बाईकच्या दिशेने पुढे सरकली. तिच्या उजव्या हातात एक थैला होता. जेव्हा ती मागे बसण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा तिने तो थैला उजव्या हातातून डाव्या हातात घेण्याचा प्रयत्न केला, पण अचानक काहीतरी विचित्र घडलं. तो थैला तिच्या हातातून निसटला आणि जमिनीवर पडला. अतुलने जसे खाली पाहिले त्याच्या अंगावर काटा आला. थैल्यातून एक मोठा खंजर बाहेर पडला होता. पण सर्वात भयानक गोष्ट म्हणजे त्या खंजरावरून ताज्या रक्ताचे थेंब ठिपकत होते. चंद्राच्या प्रकाशात खंजरावर चमकणारे ओले रक्त त्याला स्पष्टपणे दिसत होते. हे पाहताच अतुलचे हातपाय सुन्न झाले. रात्रभराचा अंधार, निर्जन रस्ता, आजूबाजूला कोणीही नाही. दोन अनोळखी स्त्रिया, लाल आणि पांढऱ्या साड्या आणि आता हा रक्ताने माखलेला खंजर. अतुलच्या मनात काळजीचा वादळ उठला. काही मिनिटांपूर्वीच या स्त्रीने सांगितले होते की कोणीतरी तिच्या मुलाला मारून नदीत फेकले आहे आणि आता हीच स्त्री ज्या पिशवीत काहीतरी लपवून ठेवत होती त्यातून हा खंजर बाहेर आला, जो त्याच्या रक्ताने माखलेला होता. मग शेवटी तो खंजर त्या स्त्रीचाच होता का? ती स्त्री खरंच पीडिता होती का, की काहीतरी वेगळं चाललं होतं? अतुलची अवस्था अत्यंत वाईट होती. त्याचा श्वास वेगाने चालू होता आणि भीती त्याच्या मेंदूवर पूर्णपणे ताबा करू लागली. ते सगळं पाहून अतुल इतका घाबरला की त्याने काहीही विचार न करता झटकन फर्स्ट गिअरमध्ये गाडी टाकली आणि तिथून भरधाव वेगाने निघून गेला. त्याची भीती एवढी वाढली होती की त्याला हेही भान नव्हतं की गिअर बदलायचा आहे की नाही. तो फर्स्ट गिअरमध्येच बाईक भरधाव वेगाने चालवत राहिला. त्याला मागे वळून पाहायची हिंमतच झाली नाही की ती स्त्री खरंच बाईकवर बसली होती की नाही, पण तिच्या बसण्याचा काहीही अंदाजही येत नव्हता. कदाचित ती स्त्री मागे बसली असेल किंवा नसेलही, पण अतुलला मागे वळून पाहण्याची गरजसुद्धा वाटत नव्हती, कारण त्याने आपल्या घरच्या मोठ्यांकडून ऐकलं होतं की अशा कोणत्याही रहस्यमय किंवा भुताटकी गोष्टीकडे कधीच मागे वळून पाहू नये. म्हणून तो मागे वळून न पाहता, काहीही विचार न करता भरधाव वेगाने निघून गेला. त्याला हेही आठवत नव्हतं की त्याने गिअर बदलला की नाही. त्याचा मेंदू सुन्न झाला होता.
अशा परिस्थितीत जेव्हा माणूस खूप घाबरतो किंवा त्याला आपला जीव वाचवायचा असतो तेव्हा मेंदू विचार करणे थांबवतो. फक्त एकच गोष्ट ध्यानात येते, कसंही करून येथून पळा. कशाचाही विचार न करता तो पळतच राहिला. तुम्ही अनेकदा व्हिडिओ इत्यादींमध्ये पाहिलं असेल की जेव्हा लोक भीतीने पळतात तेव्हा अनेकदा ते खाली पळतात. याचे कारण असे असते की मेंदू वारंवार सांगतो की काहीही करून पळा, फक्त पळा. पण शरीर इतक्या वेगाने प्रतिसाद देऊ शकत नाही, त्यामुळे लोक लळखळून पळतात. अतुलही त्याचप्रमाणे पुन्हा वेगाने बाईक चालवू लागला आणि अनेक किलोमीटरपर्यंत न थांबता पळत राहिला. काही अंतर गेल्यावर त्याला थोडे मोठे रस्ते दिसले, जे पूर्णपणे मुख्य रस्ते नव्हते, पण काहीसे रुंद होते आणि तिथे काही दुकानेही होते. पण समस्या अशी होती की रात्र खूप झाली होती. दुकानांचे मालक त्यांच्या दुकानाला कुलूप लावून घरी गेले होते, त्यामुळे तिथे कोणीही दिसत नव्हतं. अतुल मनातल्या मनात विचार करत होता की देवा, कुठेतरी एखादा माणूस दिसला असता तर बरं झालं असतं, म्हणजे त्याला निदान एवढी खात्री तरी मिळाली असती की तो पूर्णपणे एकटा नाही. थोडं पुढे गेल्यावर त्याला रस्त्याच्या कडेला एक घर दिसलं. ते घर त्या संपूर्ण परिसरात दिसणारे एकमेव घर होते. त्या घराच्या बाहेर एक पिवळसर रंगाचा बल्ब उजळत होता, जसा की गावांमध्ये लहानशा बल्बचा मंद प्रकाश झळकत असतो. बल्बच्या हलक्या प्रकाशात त्याने पाहिलं की तिथे एक माणूस खुर्ची टाकून बसलेला होता. पण अतुल आधीच इतका घाबरलेला होता की त्याला प्रत्येक माणूस भूतच वाटत होता. त्याच्या मनात विचार आला, कदाचित हा माणूसही भूतच असेल का? पण मग कसाबसा धीर गोळा करून त्यानं ठरवलं की चला या माणसाकडे जाऊन थोडंसं बोलून पाहू. याचा हेतू फक्त बोलण्याचा होता, रस्ता विचारण्याचा नव्हता, कारण रस्ता तर त्याला आधीच माहीत होता. त्याला फक्त एखाद्या जिवंत माणसाशी बोलून स्वतःला धीर द्यायचा होता. हे विचार करून तो त्या माणसाजवळ गेला आणि त्याला साध्या पद्धतीने बोलू लागला. त्याने विचारले, अहो काका, मला शहरात जायचं आहे, तुम्ही सांगू शकता का शहराचा रस्ता कुठला आहे ते? त्या माणसाने हाताने इशारा करत सांगितलं, हा रस्ता सरळ शहराच्या दिशेने जात आहे, तुम्ही याच मार्गाने निघा. अतुलला हे पाहून थोडासा दिलासा वाटला की अखेर त्याला कोणीतरी जिवंत माणूस भेटला. पण त्याचवेळी त्या माणसाने पुढे सांगितले, हा रस्ता तर सरळ आहे, पण यावेळी इथून जाणं योग्य नाही. बरेच लोक तुम्हाला या रस्त्याने भेटतील, पण ती माणसे असतील याची मात्र काही खात्री नाही. काय? अतुल म्हणाला. हो, रस्ताच तसा आहे हा.
मग काका तुम्हीच सांगा, मी काय करू आता? घाबरलेला अतुल म्हणाला. त्याने मग सल्ला दिला, तुम्ही थोडा वेळ इथंच थांबा. जर या रस्त्याने कोणी दुसरा जाताना दिसला तर तुम्ही त्यांच्यासोबत जा. कोणी सोबत असेल तर मग संकट कमी आहे काही दिसण्याचं. अतुल आधीच घाबरलेला होता, त्यामुळे त्याने त्या माणसाचे ऐकले आणि तिथेच थोडा वेळ थांबला. काही वेळानंतर त्याच रस्त्यावरून दोन माणसं सायकलवर येताना दिसली. ते कदाचित त्यांचे काही काम आटपून घरी परतत असावेत. अतुलने त्यांना थांबवले आणि त्यांना म्हणाला, भाऊ भाऊ थांबा, मलाही तुमच्यासोबत येऊ द्या. हा रस्ता फार भयानक आहे म्हणतात. प्लीज माझी मदत करा, मला तुमच्यासोबत येऊ द्या. त्या दोघांनी अतुलची अवस्था पाहिली आणि कदाचित ते समजले की तो भीतीमुळे एकटाच जाण्यास घाबरत आहे, म्हणून त्यांनीही त्याला सोबत घेऊन जाण्यास तयारी दर्शवली. मग ते तिघेही एकत्र निघाले आणि शहराच्या दिशेने पुढे जाऊ लागले. जसे ते शहराजवळ पोहोचले, अतुलने आपल्या बाईकची गती वाढवली आणि थेट आपल्या घरी पोहोचला. अतुल सुरक्षितपणे आपल्या आजोबांच्या घरी पोहोचला, तरी त्याच्यासोबत जे काही घडले त्यात त्याला कुठलाही शारीरिक त्रास झाला नव्हता आणि त्याला कोणतीही दुखापतही झाली नव्हती. पण त्याच्या मनात अजूनही भीती घर करून बसली होती. घरी पोहोचता पोहोचता तो थोडा सावरला होता, पण तरीही तो आतून घाबरलेलाच होता. जसा तो घरात शिरला, त्याने लगेच आपल्या आजोबांच्या कुटुंबाला ती संपूर्ण घडलेली घटना सांगितली. पुलाजवळ मला त्या दोन बाया दिसल्या. त्यांनी मला हात करून थांबण्याचा इशारा केला आणि जेव्हा लाल साडी घातलेल्या बाईची पिशवी खाली पडली तेव्हा त्यातून रक्ताने माखलेला खंजर बाहेर आला. अतुलच्या बोलण्याने त्याच्या घरचे सुद्धा घाबरले. इतकंच नाही तर ते त्यालाच उलट रागावू लागले. त्याचे मामा म्हणाले, तू त्या कच्च्या रस्त्याने का गेलास? तुला तिथून जायला नव्हतं पाहिजे. जर जायचंच होतं तर मुख्य रस्ता किंवा हायवेने का गेला नाहीस? त्याने सगळ्यांची माफी मागितली, पण अजूनही हे स्पष्ट झालं नव्हतं की त्या बायका नक्की कोण होत्या आणि त्यांनी अतुलला का थांबवलं होतं. मग त्याच्या मामांनी त्याला त्या रस्त्याबद्दलची एक भयानक गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं, अगदी वर्षभरापूर्वी त्याच पुलाजवळ एक कार अपघात झाला होता. त्या कारमध्ये दोन बायका आणि एक लहान मूल प्रवास करत होतं. अपघात इतका भयानक होता की त्यांची कार पुलाजवळच्या नदीत कोसळली आणि तिघांचेही पाण्यात बुडून निधन झाले.
तेव्हापासून जो कोणी त्या रस्त्यावरून रात्रीच्या वेळी जातो त्याला त्याच बायकांच्या आत्मा त्रास देतात. ही गोष्ट ऐकून अतुलची पाचावर धारण बसली. जर त्या महिलांची पिशवी खाली पडली नसती आणि तो खंजर त्याला दिसला नसता तर बहुतेक तो आज जिवंत नसता. हेच विचार अतुलच्या मनात घोळत होते. अशा प्रकारच्या भुताटकीच्या रस्त्यांच्या कथा मी आधीही माझ्या चॅनलवर अनेक वेळा सांगितल्या आहेत. आता जर मी माझे मत देऊ तर माझ्या मतानुसार या भुताटकीच्या रस्त्यांच्या गोष्टी सगळ्यात भयानक असतात. कल्पना करा, तुम्ही रात्रीच्या वेळी एखाद्या निर्जन अनोळख्या रस्त्यावरून जात आहात आणि अचानक तुमची बाईक किंवा कार बंद पडते. त्यानंतर तुमचा सामना एखाद्या अतृप्त आत्म्याशी होतो. अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल? ना तुम्ही कोणाकडून मदत मागू शकता, ना तिथून पळू शकता, कारण तुम्ही आधीच एका अनोळखी निर्जन ठिकाणी अडकलेला असता. आणि अनेकदा असं पाहिलं गेलं आहे की या पॅरानॉर्मल घटना सर्वप्रथम तुमचं वाहन बंद पाडतात. खूपशा कथांमध्ये असं घडतं की लोकांची बाईक किंवा कार अचानक बंद पडते आणि मग अनोख्या भयंकर गोष्टी घडू लागतात. पण या कथेत त्यांचा सुदैव चांगला होता. तो सुरक्षित, कुठलंही नुकसान न होता जिवंत आपल्या घरी पोहोचला. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.